नमस्कार, आज मस्त असे गावाकडचे वांग्याचे काप बनवूया. तर इथे मी मोठं भरत्याचं जे वांग असते ते घेतलेलं आहे. ते मस्त असं स्लाइसने कट करून घेते, छोटे छोटे, एकदम पातळ कापून घ्या. तर आता आपण हे मस्त असे कापून घेतलेले आहेत. ह्याच्यात आपण मसाले एक साईडने मसाले घेऊ. जिरा पावडर, धना पावडर, चवीपुरता मीठ, काश्मीरी लाल मिरची आहे, हळद, हा तिखट मसाला आहे आणि दही. त्यानंतर हा आपण ठेचा केलेला आहे, आलं लसूण मिरची, तो मस्त असा मिक्स करा. छान असं लावून घ्या. तर आता आपण तेल घालू थोडंसं. मस्त रव्यामध्ये असे घोळवून घ्या. तर आता आपण हे तव्यामध्ये घालून घेऊ. तर आता आपण हे पलटून घेऊ. एक साईडने झालेले आहेत आपले, हे बघा. अरे हे मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, काढून घेते. तांदळाची भाकरीसाठी आपण एक वाटी पाणी घेतोय. आता आपण थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. पाणी बॉईल होऊ द्या. तर आता आपला पाणी बॉईल झालेला आहे. मी त्याच्यात तांदळाचं पीठ घालते. एक वाटी जर पाणी असेल तर एक वाटीच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. मस्त असं उकड काढून घेऊ. तर आता आपली हे उकड झालेली आहे, मस्त काढून घेते. तर आता मस्त हे थंड झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेऊया त्याला. तर आपलं हे मस्त असं मळून झालेलं आहे गोळा. आता भाकरी थापू. तर आता मस्त अशी थापून घेऊ. तर आपली ही मस्त अशी रोटी झालेली आहे, हे बघा.
तर आता ही पलटी करून घेऊ आपण. तर आता ही आपली मस्त अशी झालेली आहे भाकरी. तर आता आपण चपाती बनवतोय. मीठ टाकूया, थोडंसं तेल, पाणी टाकून मिक्स करून घेऊ. तर आता आपली ही मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. 10 मिनटं आपण असंच ठेवून देऊया. मस्त अशी चपाती भाजून घेऊ दोन्ही साईडनं, तेल भरपूर. तर आता आपल्या ह्या चपात्या झालेल्या आहेत मस्त अशा छानपैकी.